हा, तानाजी शंकर आगलावे.
गाव?
हा, गाव एकुरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आमचं ऊस गेलं.
कोणत्या शे- कारखान्याला?
अं, माताशिवर कारखान्याला ऊस गेला. आठ महिने झालं, नवा महिना चालू झाला, आजपर्यंत आम्हाला बिल आले नाही.
तुमचं किती आहे?
माझं शंभर टन गेलं ऊस स्वतःचं, भावाचं हे ते मिळून माझं तीनशे टन ऊस होते. आम्ही तिघं भाऊ आहोत, तीनशे टन ऊस होते, पण माझं स्वतःच सांगितलं शंभर टन गेले, अजून एक रुपया नाही. मग तारीख किती दिले? वीस तारीख, पंधरा तारीख, तीस तारीख, एक तारीख असं होऊन गेले. आता आमची तिसरी फेरी आहे. आम्ही इथे येऊन भेटून गेला, साहेब भेटेल नाही ते आम्हाला. दुसरे साहेबांना काय म्हणले, साहेब नाही ते जर्मनला गेले, तुम्ही जावा. आम्ही गेलो वापस, आता आलोय. तो आमच्या गावचीच गाडी आली आलेली होती. मग काय करावं, मला ती चार पाच लेकर आहेत, परिस्थिती ही आहे. बायकोचं मंगळसूत्र विकून पेरणी केला, पन्नास हजार रुपये खर्च आले साहेब. मला दहा एकर जमीन आहे, बायकोचं मंगळसूत्र विकून मी पेरणी केला, हां, तरी बी बिल नाही. मग काय करते माणूस? आज बिल नाही दिलं तर मी इथं पैसे घेतो, मी जाणार नाही वापस. बस माझं एवढं बोलणं.
नमस्कार, मी प्रशांत शिवाजी पाटील, शेतकरी, उमरगा तालुक्यातला कोरेगाव येथले. बा आमच्या इकडं आज आठ महिने झालं. स पहिल्यांदा म्हेत्रे साहेबाच्या गाड्या आल्यावर म्हणले की डायरेक्ट बाबा एकविसाव्या दिवशी बिल देऊ. ह्या आशेनं सगळे शेतकरी ऊस घातले, सगळेजण हे केले. पुन्हा आम्ही चार चारदा आलो तरी ह्यांनी पंधरा दिवसात टाकतो, वीस दिवसात टाकतो, पण आणि काय बिल नाही. अक्षरशः ह्या बिलाच्या पायात आम्ही दवाखान्यासाठी बरेच प्रूफ के साथ आहेत आमच्यापाशी. शेतकरी घेऊन आले तरी ह्यांनी दवाखान्याला सुद्धा नाही एक रुपया दिला नाही. आज शेतकरी सगळे जा जाऊन गेलेले आहेत. कंडिशन अशी झाली आहे, पेरणीला खाताला बियाला पैसे घालून एकही रुपया एका पैसे नाही. आज अक्षरशः पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये देऊन गाड्या ठरवून आलेल्या आहेत नाविलाजानं. आणि पण ह्यांनी पंधरा दिवसांनाच टाकतो, असं टाकतो, तसं टाकतो. कृपया आमची एकच कळकळीची विनंती आहे सगळ्यालाच, म्हेत्रे साहेबाला धरा, तुम्हाला मीडिया सगळं, आमचं बिल टाकल्याशिवाय आम्ही इथून जाणारच नाही. आम्ही ठरवून आलो, कारण आम्हाला पर्याय नाही. जाऊन बी आम्ही घरात काहीच करू शकत नाही, अशी कंडिशन झाली आहे. आणि इथं सगळ्या शेतकऱ्यापाशी स्लिप आहेत, सगळे आहेत, बघा तुम्ही काही बी करा म्हणा, आमचं बिल टाकल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. हे आमचा कायमचा निर्णय हा फिक्स म्हणजे फिक्स.
मातोश्री कारखाना.
मातोश्री मातोश्री लक्ष्मी फेडरेशन मातोश्री कारखाना, म्हेत्रे साहेबाचा, सिद्धाराम म्हेत्रे साहेबाचा यांच्या कारखान्याला बिल घातलेले आहेत. आमच्यापाशी सबूत सात सगळ्या स्लिपा वगैरे आहेत.
किती शेतकरी आहेत एकूण?
तीनशे चोवीस शेतकरी आलेले आहेत सध्या. जेवढे आलेले तेवढेच मी सांगितलं. तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात आमचं म्हेत्रे साहेबाच्या घराच्या समोर आंदोलन चालू आहे.
काय चारशे तीनशे पंचवीस लोक आहेत. हो का, हे बिला सगट पावत्या प्रत्येकाचा. मा मी स्वतः माझ्या हो का माझ्या व्हॉट्सअपवर आहे, मी एक मिनिटात दाखवतो तुम्हाला.
हा, ते ते बिल दाखवा, बिल दाखवा.
एक हा दाखवतो दाखवतो
ते सोडा, ते मोबाईल सोडा.
हो का,
हो, ते दाखव.
हो हो का, हे ह्यांचा ह्यांच्या बरोबर सगळे शेतकरी आणि काय शेतकरी बाकीचे आले नाहीत, पण ही जाजावलेले शेतकरी आहेत, ह्यांना काही बी करून बिल भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
तुमचं नाव सांगून.
राम निवृत्ती पौळ, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. माझं ऊस जाऊन डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात गेलंय आणि अजून बिल नाही, काही नाही. कसं का होणार, आम्ही पेरणी का काडाकोडी करून पेरणी केलो, पण आता ती शेतातलं बी अजून काही नाही ना, हे बिल बी येणार, म्हणून आम्ही परेशानमध्ये आहोत. हा.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.